फोटो नाही. हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज आपण बऱ्याच दिवसांनी भेटलेलो आहोत. तर जे कोणी चॅनलवर नवीन असेल तर प्लीज प्लीज चॅनल अगोदर सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक शेअर कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर इथे बघा, मी हा कटोरी ब्लाऊज शिवलेला आहे, तुम्हाला दाखवते. बघू शकता हा कटोरी ब्लाऊज आहे, पाठीमागून हा गोल गळा आहे आणि लेस लावलेली आहे, सिंपल आहे. बाहीला ही बाहीला साडीची लेस आलेली तोच लावलेली आहे आपण. त्याच्यानंतर इकडं पण तेच. तर याची शिलाई दोनशे रुपये घेतलेली आहे, हलवू नको. आणि त्याच्यानंतर हा फोर टक्समध्ये शिवलेला आहे, पाठीमागे गोल गळा, पुढं पण गोल गळा आणि हा फोर टक्स आहे, कटोरी नाही आहे, फोर टक्स आहे. आणि त्याच्यानंतर इथं पफ स्लीव्ज आहे, तर बघू शकता ही स्लीव्ज बनवलेली आहे याच कपड्यामध्ये, दाखवते. तर पफ स्लीव्ज आहे ही स्ली ब्लाऊजचं आणि याची शिलाई अडीचशे रुपये आहे, ब्लाउ बाहीला डिझाईन आणि फोर टक्स अस्तर सकट. त्याच्यानंतर हा एक शिवलेला आहे कटोरी ब्लाऊज, बघू शकता. या साडीवरचा आता नवीन निघाली ही ट्रेंडमध्ये साडी, तर हा साडीवरचा ब्लाऊज आहे. आणि तर याची पायपिंग होत नव्हती, बळच याला पायपिंग केलेली आहे, कारण हा कपडा खूप हे काय म्हणता येईल, कडक कपडा आहे, त्याच्यामुळे याचा पायपिंग होत नव्हती. अस्तरच्या कपड्याची पायपिंग केलेली आहे आपण आणि शिवलेला आहे. तर अजून इस्त्री करायचे राहिले आहे, फिनिशिंगसाठी ह्याला इस्त्री खूप महत्त्वाची, तरच हे छान वाटेल. तर बघू शकता हा ब्लाऊज आहे कटोरीचा, गोल गळा आणि छोट्या स्लीव्ज आहेत, साडेपाच पाच इंचाची स्लीव्ज आहे. तर याची शिलाई पण दोनशे रुपये घेतलेले आहे. आणि त्याच्यानंतर हा बघू शकता प्रिन्सेस कटमध्ये ब्लाऊज आहे, पाठीमागं ही बघा मटक्यासारखा आकार आहे, गोल गळा, पुढून बघा हा प्रिन्स कट शिवलेला आहे. त्याच्यानंतर ही पफ स्लीव्ज आपण ह्याला पण पफ स्लीव्ज दिलेले आहे, कस्टमरने सजेशन केलं आहे म्हणून पैठणी साडीवरचा ब्लाऊज. तर बघू शकता खूप सुंदर ही पण ब्लाऊज झालेला आहे. आणि इथे बघा ह्याला नॉट केलेला आहे. तर याची शिलाई मी तीनशे ऐंशी रुपये घेतलेला आहे, कारण ही लेस खूप महाग भेटते, स्टोनमध्ये असते, शिवायला जड जाते, त्याच्यामुळे याची शिलाई मी तीनशे ऐंशी रुपये घेतलेला आहे पफ स्लीव्ह सकट. तर असे छानशी व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये.
त्याला साडी येते.
असं करते का? मला क्यूबच आणणार तिला.
आणि ही आणणारे.
असं कर, साठ का एकशे वीसचं क्यूब ही घेऊन येते ना.
काय आवडतं जास्त?
मला काहीच घेऊ नको.
फक्त येताना ह्यांना मला पन्नास रुपये घेऊन ये.
क्यूब घेऊन येते. क्यूब घेऊन येते.
नको, मला फक्त पन्नास रुपये दे. शाळेत मस्त मी खाऊन घेईन.
क्यूब घेऊन येणार.
ते क्यूबचं काय करायचे मला?
क्यूब देते आणि चाळीस रुपये देते.
क्यूब नको देऊ.
का?
मस्तपैकी ही दे.
मासा.
पन्नास रुपये तरी दे. क्यूब तर एकशे वीसला येतं.
हा पन्नास. का? Cake, cup cake.
Cube cube आहे ना एकशे वीसला येतो.
कप केक किती येतो?
पंचवीस रुपयाला.
पंचवीस रुपयाचे एक कप केक देते मला. दोन घेणार आहे.
लय चावली मला मुंगी.
अरे शोभना का बरशील जाणार.